मकर राशी 11 ते 17 ऑगस्ट 2025 या आठवड्यात मिळणार शुभ बातमी. अनेक फायदे, पदोन्नती मिळण्याची संधी. मकर राशी 11 ते 17 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफळ. मकर राशी ऑगस्टच्या या आठवड्यात राज्य स्वराज्य योग दहावे. हा राजयोग व्यक्तीला यशासोबतच खूप आदर देणार आहे. त्या आठवड्यात चंद्र आपल्या कर्क राशीत राहील आणि सूर्य आपल्या सिंह राशीत भ्रमण करेल असे सांगतो. त्यामुळे राज्य राजेश्वर योग तयार होईल. अशा परिस्थितीत मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. मकर राशी या आठवड्यात तुमच्या नातेसंबंध क्षेत्रात एक अतिशय सुंदर ऊर्जा निर्माण होत आहे, कारण शुक्र आणि गुरुची युती तुम्हाला पुन्हा एकदा प्रेमावर विश्वास ठेवण्यास मदत करते. ही एक अतिशय महत्त्वाची ऊर्जा आहे, विशेषतः जर वर्षाच्या सुरुवातीला कर्क राशीत मंगळाच्या कामामुळे काही नाट्यसंबंध नष्ट झाले असतील तर हा आठवडा तुम्हाला अशा व्यक्तींची समिट करण्यासाठी किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी आहे ज्याच्याशी तुम्ही नवीन सुरुवात करू इच्छिता. विशेषतः आता बुध थेट आहे. गुरुवारपासून वृषभ राशीतील चंद्राची रोमांचक ऊर्जा तुमच्या बाजूला जागृत करेल. नवीन विषय तुमची उत्सुकता वाढवू शकतात, कारण शिकणे तुमच्यासाठी अधिक रोमांचक वाटेल. या आठवड्याच्या शेवटी बुध राशीच्या अधिपत्याखाली मिथुन राशीचा चंद्र तुम्हाला या आठवड्यातील अनुभवांचा दृष्टिकोन घेण्यास अनुमती देतो, परंतु तुम्हाला फायदा देखील होऊ शकतो, कारण जर तुम्हाला विश्रांतीची आवश्यकता असेल तर रिचार्ज करण्यासाठी आणि स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी हा योग्य वेळ असेल. मकर राशी या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होईल आणि जीवनात यशाचे नवीन मार्ग खुले होतील. त्या आठवड्यात व्यवसायात कामाशी संबंधित सहलींमधून तुम्हाला आनंददायी परिणाम मिळू शकतात. तथापि हे अपेक्षेपेक्षा कमी असू शकतात. कामाशी संबंधित सहली शुभ असतील, परंतु याशिवाय इतर कोणताही प्रवास तुमच्यासाठी हानिकारक असू शकतो. तुम्हाला आर्थिक बाबतीत फायदा होऊ शकतो आणि आर्थिक लाभ होण्याची चांगली शक्यता देखील असेल. आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्यामुळे तुमचा ताण कमी होईल आणि मन आनंदी राहील. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कामात आणि आर्थिक बाबतीत यशस्वी होईल. तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल आणि तुम्हाला काही नवीन संधीही मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबात आनंद राहील, नातेवाईकांशी संवाद वाढेल. प्रेम जीवनात तुम्हाला शहाणपण दाखवावे लागेल. आरोग्य सामान्य राहील, तुम्हाला थोडे थकवा जाणवू शकतो. विद्यार्थ्यांसाठी वेळ चांगली आहे, त्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. प्रवासाची शक्यता आहे की फायदेशीर ठरेल. विषयावर लक्ष केंद्रित करावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल आणि पदोन्नतीची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यासात प्रगती करेल. आरोग्य चांगले राहील. लोकांचे धाडस वाढेल. या आठवड्यात तुम्हाला कामासाठी नवीन उत्साह मिळेल आणि सर्व कामे वेळेवर पूर्ण करता येतील. घरातील कामे पूर्ण करण्यात तुम्हाला मित्रांकडून पूर्ण सहकार्य लाभेल. या मकर राशीच्या लोकांसाठी पदोन्नती आणि नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. जोडीदाराशी दुरावा निर्माण होऊ शकतो. एखाद्या गोष्टीबद्दल मानसिक गोंधळ होऊ शकतो. प्रेमाच्या बाबतीत या आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. तुम्हाला शुभचिंतकांचा पाठिंबा देखील मिळेल. तुमची अनेक प्रलंबित कामे आज पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठ सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. ते तुमची प्रतिमा सुधारण्यासाठी कामे करतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना मोठे यश मिळू शकेल. कुटुंबात एखादा महत्त्वाचा निर्णय घेता येईल. घरातील ज्येष्ठ यांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तसेच तुमचा जोडीदार तुमच्या निर्णयांना पूर्णपणे पाठिंबा देईल. तुम्ही नवीन शक्यतांच्या शोधात असाल. कोणत्याही प्रवासातून किंवा प्रशिक्षणातून ज्ञान वाढेल. आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता तुमची ताकद बनेल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रात केलेल्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. व्यावसायिक नवीन करार जोडले जाऊ शकतात. धोरणात्मक नियोजन करण्यास मदत करतो. कठीण जबाबदाऱ्या पद्धतशीरपणे हाताळण्यासाठी शनीच्या ग्रामदीन गुरुजींचा वापर करा. तणावाच्या लक्षणांकडे लक्ष द्या. उत्पादकता टिकवून ठेवण्यासाठी स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या. आठवड्याच्या मध्यभागी मंगल घरगुती जीवनात उत्साह अडतो. घरातील सुधारणा किंवा कौटुंबिक गतिशीलतेप्रमाणे तोंड देण्यासाठी हा वेळ काढा. गैरसमज टाळण्यासाठी खुल्या संवादाची खात्री करा. सामाजिक दृष्ट्या आठवड्याचे शेवटी सूर्याचा प्रभाव नवीन प्रेरणा आणतो. सहाय्यक गट किंवा सामुदायिक कार्यक्रमांमध्ये व्यस्त राहा. प्रेमसंबंध सामायिक भविष्य किंवा वचनबद्धतेबद्दल चर्चा करू शकतात. प्रामाणिकपणा बंध मजबूत करतो. अविवाहित त्यांना व्यावसायिक नेटवर्क किंवा सामाजिक मंचाद्वारे मनोरंजक संबंध सापडण्याची शक्यता आहे. मकर राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग आकडे असेल, शुभ क्रमांक 9 असेल आणि शुभ दिवस बुधवार असेल. एकंदरीत पाहता मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.